STAR INDIA न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पुणे शिवाजीनगर बस आगारात एका बसला आग, कोणतीही जीवितहानी नाही. पुणे येथील शिवाजीनगर बस आगारात आज पहाटे 5:30च्या सुमारास एका बसला अचानक आग लागली. अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवले. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा जखमी झालेली व्यक्ती नाही. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.